हिंदू धर्माचं वैभव, वारकरी संप्रदायाचं वैभव, साधू समाजाचं वैभव, गायत्री देवी यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं त्यांच्या समर्थकांनी या धर्मकीर्तनाचं आयोजन केलं. मागच्या दोन दिवसापूर्वी जन्मदिन सोहळ्याचं औचित्य साधून अन्नदान देखील आश्रमाच्या माध्यमातून आश्रमावर करण्यात आलं. पाहुणे, नातेवाईक, परिसरातील सगळे भाविक यांचा सन्मान सोहळा देखील आयोजित केला. आज मी सुरुवातीला म्हणाल्याप्रमाणे मी आणि माझं याच्या पलीकडं समाज विचार करायला तयार नाहीये. तिकडं गाव ठेवा नाही तर विकून टाका, नाही तर गाण ठेवा. अशा काळामध्ये माझ्या हिंदू धर्माचं रक्षण झालं पाहिजे, माझ्या देवाची भक्ती वाढली पाहिजे आणि माझा हिंदू धर्म टिकला पाहिजे, यासाठी स्वतःचं तारुण्य धर्मासाठी समर्पित करणाऱ्या आपल्या गायत्री देवी प्रचंड अभिमान आपल्याला सगळ्यांना असला पाहिजे. आज सरळ लोक म्हणतात भगवे कपडे घातल्यावर काय कमी पडत, तू घाल. मग म्हणतो नाही नाही नाही, मला सरपंच व्हायचंय, मला इंजिनियर व्हायचंय, मला दुकान चालवायचंय. दुसऱ्याकडे बोट करताना ना माणूस सरळ करतो, हे काय ते काय ते काय लय अवघड आहे का, ते लय असं आहे का तसं आहे, तू कर. हाय लायकी. ते भगव वस्त्र आहे ना त्यागाचं प्रतीक आहे. स्वतःचा व्यक्तिगत प्रपंच बाजूला ठेवावा लागतो आणि धर्मासाठी पळावं लागतं, त्यालाच भगवे वस्त्र घालतात. आणि स्वतःचा व्यक्तिगत प्रपंच न थाटता आपल्या सनातन हिंदू धर्माच्या रक्षणासाठी गायत्री देवी पाळताय. आणि माझं सरळ आहे सांगणं, ज्या महाराजाला आणि ज्या धर्मसेविकाला लोक शिव्या घालतात त्यांचंच काम व्यवस्थित चालू आहे.
जर कोण म्हणत असेल ना, अहो अहो ते महाराज आहे ना लय भारी, समजायचं गोड गोड बोलत आहे. ते महाराज आहे ना असे हो, ते तसे हो, ते असे, ते काय करतं माहितीये का, सगळ्यांना गोड ठेवीत ते. ते खरं बोलतच नाही, ते जिकडं जाईल तिकडचं होतंय. आणि मग त्याला काय जास्त कोण त्याची टीका होत नाही, त्याची निंदा होत नाही. ज्या धर्म प्रचारकाची निंदा होते, त्याला शिव्या घातल्या जातात, समजायचं तो धर्म प्रचारक प्रामाणिकपणे काम करतो. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, प्रचंड टीका झाली त्यांच्यावर, प्रचंड त्रास झाला त्यांना. पण आज कळतंय त्या काळात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे कडवट बोलायचे, पण ते देशाच्या हिताचच होत. आज त्यांना प्रचंड, अहो त्यांनी भगवे कपडे घातलेले, गोड गोड बोलल्यान फक्त जय हो भला हो तेरा, लोक पायावर पैसे टाकतील. पण त्या भूल थापा मारत नाही, त्या स्पष्टपणे सांगताय की माझा हिंदू धर्म धोक्यात आहे, आमची गोमाता अडचणीत आहे, आमची गोमाता आम्ही कापू देणार नाही, त्यासाठी त्या संघर्ष करताय. म्हणून त्यांना रात्री अपरात्री पोलीस स्टेशन मध्ये जावं लागतं, म्हणून जावं लागतंय. नाही काय गरज आहे, काय जावं लागेल त्यांना? दोन पावलं मागे सरकलं का कुठंच जावं लागत नाही. रात्री अपरात्री पोलीस स्टेशन मध्ये जावं लागतंय, केसेस अंगावर घेताय, निंदा होतीये, टीका होतीये, पण एक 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 पाऊल त्या टाकताय. मला त्यांचा प्रचंड अभिमान आहे. मला जेव्हा समजलं की अशा पद्धतीने त्यांचे सगळे सहकारी कार्यक्रम करताय, पहिल्या फोनवर हो म्हटलो मी की मी तुमच्या सोबत आहे म्हटलं. तुका म्हणे सत्य कर्मावावे साह्य, घातली अभय नरका जाणे. आणि विशेषतः हो, आज स्त्री वर्गामध्ये अशा धाडशी पोरी कुठं राहिल्या, कुठं राहिल्या मला सांगा ना तुम्ही. आज पोरींना विचारलं काय व्हायचंय, कॅटरीना कैफ व्हायचंय, आलिया भट व्हायचंय. कोण म्हणतंय मला झाशीची राणी व्हायचंय? कोण म्हणतंय मला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर व्हायचंय? कोण म्हणतंय मला जिजाऊ आईसाहेब व्हायचंय? कोण म्हणतंय मला सावित्रीबाई फुले व्हायचंय? नाही म्हणत कोण. वेगळे काही ड्रेसची डिझाईन आली तर सांगा. काय जगदीश भाऊ, खरंय का खोटे? आणि अशा काळामध्ये गायत्री देवी त्या सगळ्या ट्रेंडिंगला छेद देत, सुरुंग लावत एक भगवा ट्रेंड समाजामध्ये रुजवायचं काम त्या करताय. भगवा ट्रेंड रुजवताय, त्याचा तुम्हाला आम्हाला सगळ्यांना अभिमान असला पाहिजे. आज तुम्ही शंभर तरुणांना धर्मासाठी उभा करू शकता गावात, पण पाच पोरींना नाही करू शकत. पाच पोरी धर्मासाठी. आज शिवप्रतिष्ठानच्या माध्यमातून दुर्गा माता दौड काढली जाते नवरात्रोत्सवामध्ये. दुर्गा माता दौडीची संकल्पना खऱ्या अर्थानं कोणासाठी माहितीये? ज्या रात्री दांडिया खेळायला राहतात ना, त्या दांडिया खेळणाऱ्या पोरी सकाळी दुर्गा माता दौडला आल्या पाहिजे. ही भावना खऱ्या अर्थानं सगळ्या शिवप्रतिष्ठानच्या सहकार्यांची आहे. पण आम्ही महाराष्ट्रभर पाहतोय, रात्री दांडिया खेळायला पाच हजार पोरीच्या गावात राहतात ना, दुसऱ्या दिवशी दुर्गा माता दौडला त्या गावातल्या पाच पोरी आल्या तर असं वाटतं लय भाग्य आपलं की आमच्या गावातल्या पाच पोरी दुर्गा माता दौडला येतात. ही वस्तुस्थिती झालेली. आणि अशा काळामध्ये एक स्त्री म्हणून जन्माला आल्या, पण आमच्या जनाबाई मुक्ताईंचा आदर्श समोर ठेवत जर संतांनी सांगितलं असेल, याती भलती नारी नर करावा विचार, नारी आणि नर दोघांनी विचार करावा, असं जर आमचे संत बोलले असतील आणि तो बोध अंगीकारत आमच्या गायत्री देवी फार ताकदीने काम करताय. खूप त्यांची ताकद वाढवा. ही उपस्थिती मला अजिबात मान्य नाही त्यांच्या वाढदिवसाला. त्यांच्या वाढदिवसाच्या कीर्तनाला तुम्ही सगळ्यांनी टार्गेट ठेवून काम करा. असं टार्गेट ठेवा, असं टार्गेट ठेवा की त्यांच्या वाढदिवसाला एक ग्राउंड कमी पडलं पाहिजे, एवढी त्यांची उंची आहे, एवढी उंची आहे त्यांची. कुठं भेटेल हो तुम्हाला? मी म्हणालो माझ्या गावात एखादी साध्वी पाहिजे, तयार तर पाहिजे कोण व्हायला. तुमच्या भाग्याने झाले, लक्ष्मी तुमच्या दारात आली. अहो, ज्यांनी बॉम्बस्फोट घडवले ना त्यांचा अभिमान बाळगणारे लोक राहतात या देशात. ज्यांनी बॉम्बस्फोट घडवले, मग जे धर्मानं वागा सांगताय, नीतिमत्तेने वागा, सत्याने सांगताय, ते आपल्या साधू समाजाचा आपल्याला अभिमानच पाहिजे. त्यामुळं टार्गेट ठेवून काम करू. सगळंच मनासारखं कधीच होऊ शकत नाही. आपण काय बरोबर आहे यापेक्षा चूक किती आहे ते शोधतो. ही आपल्या लोकांची फार मोठी अडचण आहे.
देवाला सुद्धा त्यातली त्यात बरोबर शोधावा लागले होते. देवाला कौरव वाईट आहे म्हटले, पण पांडव कुठे म्हणले लय सरळ आहे, पांडव कोणते लय शहाणे आहे म्हटले. देव म्हटला तसं नाही म्हटले, टक्केवारीत कौरवांपेक्षा पांडव चांगले, त्यांच्यापेक्षा चांगले पांडव आहे म्हटले. आणि मग मला पांडवांच्या बाजूने उभं राहायचं. आणि आज आपण चांगलं किती ते शोधत नाही, वाईट किती ते पाहत बसतो, वाईट किती चुकीचं काय ते शोधतो. अशा काळामध्ये एवढं मोठं धर्मकार्य त्या उभं करताय, धावताय, पळताय, रात्री अपरात्री गोरक्षकांचे फोन आल्यानंतर स्पॉटवर जाताय, स्वतः पुढं होताय. आणि माझा अनुभव सांगतो तुम्हाला, शंभर पोरांच्या ताकदीपेक्षा लोकशाहीमध्ये एका स्त्रीची ताकद मोठीच आहे. शंभर जण उभे राहू द्या आणि एकच पोरगी फक्त त्यांच्या समर्थनार्थ तिथे येऊन उभे राहू द्या, त्या सगळ्या आंदोलनाची ताकद वाढून जाते. पहिल्यापासून उगीच नाही म्हटले, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. जिथे नारीची पूजा होते तिथे देवांचं वास्तव्य होतं. आणि ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत स्त्रीला खुन्नस द्यायचं काम केलं ना, वाटोळ झालो. रावणा इतका तर बलाढ्य कोणच नाही. चला, सात कोटी घर सोन्याची आहे, प्रचंड विद्वान आहे, फक्त स्त्रीच्या आडव्यात गेला, इच्छा नसताना तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला, संपला रावण. ही एका स्त्रीची ताकद आहे महाराज. आणि आमच्या गायत्री देवी ती स्त्रीची ताकद काय असते ही समाजापुढं अत्यंत चांगल्या पद्धतीने व्यक्त करताय. त्यांचे सगळे सहकारी, मोठ्या प्रमाणात त्यांना साथ देणारे सगळे भावंड, हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते, त्या सर्वांचे मी अत्यंत मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. डॉक्टर कृष्णा महाराज शहाणे असतील, इतर सर्व सहकारी असतील, भजन सम्राट आमचे शरदजी महाराज काळे, भजन सम्राट हरिभक्तीपरायण परमेश्वर महाराज मते, मृदंग सम्राट आमचे शिवकुमार महाराज वाघ सिल्लोडकर, या सर्व मान्यवरांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. ज्यांनी आयोजन केलं ते दत्त शाबरी आश्रमचे सगळेच सहकारी भक्तगण, देवीजींच्या मातोश्री इथं उपस्थित आहे, त्यांच्या चरणी मी नतमस्तक होतो. माता भगिनींचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. हिंदुत्ववादी सगळ्याच संघटना, मग राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, बजरंग दल असेल, शिवप्रतिष्ठान असेल, परिसरातील सगळ्या हिंदुत्ववादी संघटना, त्यांचे सहकारी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. साऊंड सिस्टीम, इतर विनेकरी, टाळकरी, आमचे जगदीश भाऊ काकडे आळंदीमध्ये फार चांगल्या पद्धतीनं आपली एक ओळख निर्माण केली, आपला एक दबदबा निर्माण केला. असे आमचे सहकारी जगदीश भाऊ काकडे, संकेत भाऊ शेळके, डॉक्टर संकेत भाऊ पवळ, बाकी गावचे सरपंच, उपसरपंच, सोसायटीचे चेअरमन, डायरेक्टर, विरोधी पक्ष नेते, आपल्या सर्वांचे धन्यवाद. पुढच्या काळामध्ये धर्माचा प्रचंड अभिमान बाळगू. आपण जर आपल्या धर्माचा अभिमान नाही बाळगला तर हा धर्म मोठ्या प्रमाणात अडचणीत येईल. इतिहास जर पाहिला तर जेव्हा जेव्हा लोक धर्मापासून बाजूला गेली तेव्हा तेव्हा ती पारतंत्र्यात गेली. आणि म्हणून धर्माबद्दल प्रचंड अभिमान बाळगू. धर्माची सेवा करणाऱ्या आपल्या सहकाऱ्यांच्या हात बळकट करण्यासाठी मी तुम्हाला एक सांगू, जास्त माझ्याकडून काही नका शिकू, नका ऐकू. तुम्हाला जर वाटत असेल ना आपल्या हिंदू धर्माची ताकद वाढावी, या गायत्री देवीला जर कधी पोलीस स्टेशन मधून फोन आला ना, त्यांना एकटीला नका पाठवू, सगळ्यांनी जा, आपला धर्म वाढत. जेवढ्या आज कीर्तनाला आले ना तेवढ्या सगळ्यांनी तिथं जा. काय बाबा काय अडचण, अहो त्यांच्यावर हल्ले होत आहे, ही आपल्या सगळ्यांच्या गालात मारलेली चपराक आहे. तो फक्त त्यांचा अपमान नाही, आपल्या हिंदू धर्माचा अपमान आहे, आपल्या भगव्या वस्त्राचा अपमान आहे. तिकडं पुण्यात राहून आमचा जीव तुटतो की काय काय दिवस, काय ही परिस्थिती, आणि तुमचं रक्त सळसळत नसेल तर मग मात्र देव वाचवो सगळ्यांना. त्यांच्यावर हल्ला म्हणजे धर्मावर हल्ला आहे, त्यांच्यावर हल्ला म्हणजे भगव्या वस्त्रावर हल्ला आहे. ती सगळ्यांनाच तुम्हाला आम्हाला चपराक आहे. त्या खचणार नाही, त्या लढत राहणार आहे. पण आपण सगळ्यांनी साथ देणं, त्याच्यासाठी पाठपुरावा करणं आपलं कर्तव्य आहे. या जन्मदिनाच्या निमित्तानं देवीजींना खूप खूप शुभेच्छा देतो. अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझी या सकळा हरीच्या दासा. खूप आयुष्य मिळो, निरोगी आयुष्य मिळो. आपल्याकडून अशीच हिंदू धर्माची, हिंदुस्थानाची आणि आपल्या देवी देवतांची सेवा घडो अशी या निमित्तानं प्रार्थना करतो.
नमस्कार, बंद करा. केलं का तो?
बोलण्याच्या ओघामध्ये चुकून एखादं चुकीचं वाक्य गेलं असेल तर मोठ्या अंतःकरणानं आपण मला माफ कराल अशी प्रार्थना करतो, पण ते बोलण्यामागील माझी तळमळ देखील समजून घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करून झालेली कीर्तन रूपी सेवा भगवान श्री पांडुरंगाच्या, भगवान श्री तुकाराम महाराजांच्या, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या आणि ज्या गुरुवर्यांनी या दत्त शाबरी आश्रमाची स्थापना केली त्या सगळ्या गुरुवर्यांच्या चरणी ही सेवा समर्पित करतो. जन्मदिनाच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
विठ्ठल जय जय.